तर माहीला आंघोळ वगैरे घातली आणि तिला झोपवलंय आणि आता मी आवरायले घर. थोडंसं आवरावं किचन. किचन थोडंसं खराब झालंय. किचनच्या खाली पेपर वगैरे टाकलेले ते खराब झाले, ते चेंज करावं म्हणलं. खराब झालं होतं त्याच्यामुळे म्हणलं चला क्लीन करून घ्यावं. त्याच्यामुळे मी आता क्लीन करायले आणि बाकी आंघोळ वगैरे करायचे राहिलेले. घर वगैरे सगळे क्लीन करून झाल्याच्या नंतर मग मी करणार आहे आंघोळ. चला. काल आणलेलं 60 रुपयाचं टरबूज एवढं मोठं टाकून द्यायचं. बघा, आमच्या मिस्टरांना आवडलं नाही आणि मला जेवढं खायचं तेवढं मी खाल्लं, त्याच्यापेक्षा जास्त मला काही जात नाही, त्याच्यामुळं सगळं वेस्ट. 60 रुपये पाण्यात गेले म्हणायचं. 60 रुपये वॉटरमेलनच्या पाण्यात गेले. हा ना मिस्टर? मिस्टरांनी स्वयंपाक काय करू दिला नाही, ऑर्डर केलेला आहे स्विगीवरून. किती झालंय बिल? 372. ओपन. आणि ह्या बबुडाचा मधी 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 मधी
चला लवकर मग मला तर भूक लागली बाबा.
पिशवी नका फाडू बाबा. स्पून चमचे सुद्धा दिले तर
पॅकिंग भारी यांची.
पॅकिंग छान दिली. हा, कोणत्या हॉटेलमधून मागवले?
काहीतरी the biryani life आहे की त्याच्यावर लिहिलंय की.
अशी पॅकिंग तर आजपर्यंत कोणत्या ऑर्डरला आपल्याला आली नाही.
याला बॉक्स पॅकिंग आली, मस्त आहे.
तेच ना, कसली भारी केली पॅकिंग. करा ओपन. आणि ह्याच्यात काय दिलंय? चटणी. डब्बे दिले चटणीला पण, कसलं भारी. बबुड्या तुला डब्बा म्हणा, तुला हे म्हणा डब्बा. तुला चमचा पाहिजे आधार, मग चमचा करो ओपन, हे करो ओपन घे.
कर ना ओपन, ह्याच्यातच खाऊया.
आहा, ये चिकन बिर्याणी. आणि त्यांनी ह्या पॅकेटमध्ये चमचा, लाकडाचा चमचा आणि टिश्यू सुद्धा दिलाय. हे बघा, टिश्यू सुद्धा दिलाय. अरे बबुड्या, थांब, मी देते तुला.
मग तुझा चमचा हे काय दर हो, चमचा.